निक्की तांबोळीचा फुगिरीचा फुगा फुटला आणि फायनलच्या आधी जाणार बिग बॉसच्या घराच्या बाहेर. तर मित्रांनो, नेमके असा काय किस्सा झालेला आहे की निक्की तांबोळी ही फायनलमध्ये पार्टिसिपेट करणार नाहीये किंवा ती फायनल आठवड्यात जाणार नाहीये, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की फक्त एक आठवडा राहिला आहे आणि एक आठवड्यानंतर आपल्याला 7 तारखेला कळणार आहे की बिग बॉस मराठी सीझन 5चा विजेता कोण राहणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, जर वोटिंग ट्रेंड्सची बात केली आणि वोटिंग ट्रेंड्सनुसारच विनर घडणार आहे, तर त्यानुसार मित्रांनो नंबर 8ला आहे वर्षा उजगावकर. मित्रांनो, वर्षा उजगावकर 2.5 दिवस झालेले आहेत या नंबर 8लाच आहे. त्या नंबर 6ला होत्या, पण त्यांची रँकिंग ही नीचे आलेली आहे आणि त्या आलेल्या आहेत नंबर 8ला. तर मित्रांनो, नंबर 7ला आलेली आहे निक्की तांबोळी. हो मित्रांनो, आपल्या कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की जान्हवी किल्लेकर 7 नंबरला आलती, पण जान्हवीचा नवरा जेव्हापासनं बिग बॉसच्या घरातून येऊन गेला ना, तेव्हापासून जान्हवीला एकदम तगडी आणि चांगली वोटिंग झालेली आहे आणि ती सगळी पॉझिटिव्ह वोटिंग आहे, न की पैशाने खरेदलेली आहे. तर मित्रांनो, त्यामुळे निक्कीची वोटिंग कमी होऊन निक्की आलेली आहे नंबर 7ला आणि जान्हवी किल्लेकर आहे नंबर 6ला. तर मित्रांनो, जर बात राहिली टॉप 5 कंटेस्टंटची, तर इथं सगळे बी टीमचे धुरंधर आहेत. तर नंबर 5ला आहे पॅडी कांबळे. हो मित्रांनो, नंबर 5ला अजून पण पॅडी कांबळेच आहे आणि पॅडी कांबळे असंच जर राहिला तर नंबर 5ला तो फिनिश करेल. मित्रांनो, 4 नंबरला आहे धनंजय पवार. हो मित्रांनो, कोल्हापुरी मटन लवर धनंजय पवार हा नंबर 4ला आहे. त्याला कोल्हापूर, कराड, सातारा, पुणे यांच्याकडून चांगले वोटिंग पडत आहे आणि त्याचमुळं तो आहे नंबर 4ला. तर मित्रांनो, आता बात राहिली नंबर 3, नंबर 2 आणि नंबर 1ची. तर परवापर्यंत सूरज चव्हाण इथं वन साइडेड बाजी मारत होता, पण आता विषय पलटलेला आहे. आता सध्याची वोटिंगचा ट्रेंडचा बात केला तर नंबर 3ला आहे अभिजित सावंत. हो मित्रांनो, नंबर 3ला अभिजित सावंत आहे. अभिजित सावंत हा 2 नंबरला होता 2 दिवसाआधी, पण सलग 2 दिवसापासून तो नंबर 3ला आलेला आहे, कारण की एका स्पर्धकाला अभिजितपेक्षा चांगली वोटिंग पडलेली आहे. पण सध्याला अभिजित सावंत आहे नंबर 3ला. तर मित्रांनो, आता बात राहील नंबर 2 आणि नंबर 1ची, तर यांच्यामधूनच विजेता असेल का, तुम्हाला काय वाटतं? तर नंबर 2ला सध्याला आहे अंकिता प्रभू वालावलकर. हो मित्रांनो, नंबर 2ला अंकिताच आहे. काल पण ती नंबर 2लाच होती आणि आज पण ती नंबर 2लाच आहे आणि कोकण पट्टा पूर्ण अंकितालाच वोटिंग करीत आहे. झालेला असं आहे की अभिजित आणि अंकिताचे वोटर्स सेम असल्यामुळे त्यांचे जे वोट्स आहे ना ते विभाजून गेलेले आहेत. तरी पण मित्रांनो, ते सूरजला तगडी टक्कर देत आहे आणि नंबर 1ला राज्य करतोय नेहमीसारखा सूरज चव्हाण. हो मित्रांनो, सूरज चव्हाण हा नंबर 1लाच आहे आणि त्याला आतापर्यंत वोटिंगमध्ये कोणीच खाली टाकू शकलेलं नाही.
जेवढे सीझन झालेले आहे मित्रांनो बिग बॉस मधले, त्यामध्ये जो फेवरेट कंटेस्टंट असतो किंवा असा कंटेस्टंट असतो की त्याला सगळ्यात जास्त वोटिंग असती, तो कधी ना कधी 2 नंबरला आलेला असतो. पण सूरज चव्हाण हा बिग बॉस चालू झाल्यापासून कधीच 2 नंबरला आलेला नाहीये आणि अजून पण तो आहे नंबर 1ला. तर मित्रांनो, आता वर्षा आणि निक्कीच घराच्या बाहेर जातील, कारण की त्यांना खूप कमी वोट आहे. पण आत्ताची रात्र बाकी आहे, रात्रीतून वोटिंग करून किंवा उद्याचा पूर्ण दिवस पण बाकी आहे, तिथं तुम्ही जर निक्की आणि वर्षाचे फॅन्स असताल तर त्यांना वोट करून तुम्ही वरती आणू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या आठवड्यात कोण बाहेर जाईल, निक्की, जान्हवी की वर्षा, या तिघींपैकी कोण दोघी जाते, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.